वैशाख शुक्ल तृतीया म्हणजेच अक्षय्य तृतीया, जी यंदा आपण बुधवार दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी साजरी करत आहोत. सगळीकडे या सणामुळे आनंद आणि उत्साह पाहायला मिळतो. तसेच आपल्या घराण्याच्या चालीरीतीनुसार या दिवशी धार्मिक विधी आणि पूजा अर्चा सुद्धा करतात. एकंदरीतच स्नान, दान, जप, तप इत्यादींसाठी महत्त्वाची असते अक्षय्य तृतीया. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना अक्षय्य तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये आपणास अक्षय्य तृतीयेची संपूर्ण माहिती पूजाविधीसह पाहता येईल, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये जय माता दी नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, बुधवारी अर्थात 30 एप्रिल 2025 रोजी तृतीया तिथी जरी दुपारी 2 वाजून 13 मिनिटांनी संपणार असली तरी या दिवसाचं महत्त्व पूर्ण दिवसभर कायम राहणार आहे. आणि हो, या सणाची देवपूजा आणि पितृपूजा तशीही आपल्याला दुपारी 12 वाजेपर्यंतच करायची असते, पण तुम्हाला अक्षय्य तृतीयेचं 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असल्याचं औचित्य साधून काही मौल्यवान गोष्टींची खरेदी करायची असेल किंवा काही नवीन कामांना सुरुवात करायची असेल तर ती तुम्हाला दिवसभरात कधीही करता येईल. चला आता या दिवसाची देवपूजा दाखवते. अक्षय्य तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठावं, स्नान करावं, सूर्याला अर्घ्य देऊन या दिवसाची मंगलमय सुरुवात करावी. दक्षिणेकडे पितरांनाही तर्पण करावं व तुळशीची पूजा करून देव्हाऱ्यातील देवांची पूजा करायला घ्यावी. दिवा लावावा आणि त्याला नमस्कार करावा. एका वाटीमध्ये कुंकू आणि 2 कापूरवड्यांची पावडर एकत्र करून त्यामध्ये 1-2 थेंब गुलाब पाणी किंवा दूध टाकावे. पाणी घालून पातळसर मिश्रण तयार करून घ्यावे. आपल्या पितरांचं स्थान कुठे आहे असं आपण सामान्यतः म्हणतो, तर ते वैकुंठाला गेलेले आहेत, वैकुंठवासी झालेले आहेत असं आपण म्हणत असतो. तर या दिवशी आपल्या देव्हाऱ्यातील बाळकृष्णरूपी भगवान विष्णूंची पूजा करायला अजिबात विसरू नका, कारण बाळकृष्णाची मूर्ती प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते आणि शक्यतो भगवान विष्णूंची वेगळी अशी मूर्ती आपण ठेवत नाही, काही जण ठेवतात, पण शक्यतो बाळकृष्णाची मूर्ती ही प्रत्येकाच्या देवघरात असल्यामुळे आपण त्यांचीच पूजा या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू ते आहेत म्हणून केली तरी पण चालेल. तर एका ताटामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती, त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीची मूर्ती, माता लक्ष्मीची मूर्ती आणि कुलस्वामिनीची मूर्ती असेल तर मूर्ती किंवा टाक असेल तर टाक ठेवून घ्यायचा, त्याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती देखील ठेवून घ्यायची. पूजेच्या ताम्हणामध्ये जेव्हा आपण देवी देवतांच्या अशा सेपरेट सेपरेट किंवा थोडंसं अंतर ठेवून मूर्ती किंवा टाक ठेवून घेतो आणि मग त्यांना स्नान घालतो ते चालतं. मात्र काही जण काय करतात, एकाखाली एक सगळे टाक ठेवतात किंवा हातातच एकाखाली एक सर्व टाक धरतात आणि वरून पाणी ओततात, किंवा देवांच्या मूर्ती असतील तर ताटामध्ये एकदमच त्या गच्च भरून ठेवतात आणि एकत्रित त्यांच्यावर पाणी ओततात, तर ते चुकीचं आहे. पण बऱ्याच वेळा वेळेअभावी आपल्याला सर्व देवी देवतांची एक एक मूर्ती घेऊन त्यांना स्नान घालणं शक्य होत नाही, तर आपण अशा पद्धतीने त्यांच्या मूर्ती एकाच ताटामध्ये सेपरेट सेपरेट ठेवून मग त्यांना स्नान घातलं तर ते नक्कीच चालतं, ते काही वर्ज्य नाही.
बघा, प्रत्येक पूजा असेल तर गणपती बाप्पांना पहिला मान म्हणून गणपती बाप्पांच्या मूर्तीवर एक चमचाभर पाणी सर्वात प्रथम घालून घ्यायचं. म्हणजे कोणताही विधी जर आपल्याला करायचा असेल, कुंकुमार्चनाचा विधी असेल, अभिषेकाचा विधी असेल, तरी पण पाण्याचा अभिषेक हा पहिल्यांदा होतो. त्याच्यामुळे गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आणि इतर सर्व देवीदेवतांच्या मूर्तीवर आपल्याला पाण्याचा अभिषेक सर्वप्रथम करून घ्यायचा आहे. बाळकृष्णांना किंवा भगवान विष्णूंना काही कुंकू चालत नाही, तर मग त्यांच्या मूर्तीवर आपण थोडंसं चंदन लावून घ्यायचं आणि ज्या बाकीच्या मूर्ती आहेत मग त्यांच्यावर ते कुंकवाचं पाणी आपल्याला एक एक करून ओतून घ्यायचं आहे. कुंकुमार्चनाचा हा विधी करताना किंवा भगवान श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीवर चंदन लावताना त्यांचा कोणता तरी एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. म्हणजे ज्या ज्या देवी देवतांची आपण या दिवशी पूजा करत आहोत, ज्यांना आपण कुंकुमार्चनाचा विधी करत आहोत किंवा चंदनाच्या लेपनाचा विधी करत आहोत, तर मग त्या त्यावेळेस त्यांचं नामस्मरण करणं हे खूप महत्त्वाचं आहे. याचा अर्थ असा नाही की देवघरामध्ये जे बाकीचे देवी देवता असतात त्यांची पूजा या दिवशी करायचीच नाही, पण ज्या सणाला ज्या ज्या देवी देवतांची पूजा करायला महत्त्व दिलं जातं तेच मी तुम्हाला या व्हिडिओत दाखवलं. बाकी तुम्ही व्हिडिओमध्ये हेही पाहू शकता की देवघरामध्ये मी शिवलिंग चंदनाचं लेपन करून ठेवलेलं आहे, गजलक्ष्मी ठेवलेली आहे, गाईची मूर्ती ठेवलेली आहे आणि जे फोटो होते ते देखील पुसून व्यवस्थितपणे देवघरामध्ये स्थापन केलेले आहे. अक्षय्य तृतीयेचा दिवस देवपूजेबरोबर पितरांच्या तिथीचाही आहे. त्यामुळे ज्यांच्या देवघरामध्ये किंवा ज्यांच्याकडे पितरांचा टाक आहे त्यांनी पितरांच्या टाकाला देखील स्नान घालायला अजिबात विसरू नका. हवं तर पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ मिसळून त्या पाण्याने तुम्ही पितरांच्या टाकाला स्नान घालू शकता. तसं पितरांचा टाकसुद्धा आपण कायमस्वरूपीच देवघरामध्ये ठेवला तर काहीच वावगं नाही. ज्यांनी आपल्याला इतके चांगले संस्कार दिले किंवा देवपूजा, व्रतवैकल्य, सणवार यांची सगळीच माहिती आपण त्यांच्याकडूनच शिकत आलो, त्यांच्यानुसारच आपण या चालीरीती पाळतो. ते जे करत होते त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आज आपण त्यांचे उत्तराधिकारी म्हणून सगळं काही सांभाळतो. तर कायमस्वरूपी देवघरामध्ये पितरांचा टाक ठेवला तर बिघडणार नाही. पण बरेच जण याच्या विरुद्ध आहेत की नाही, आम्ही कायमस्वरूपी नाही ठेवत, आम्ही फक्त पितरांच्या तिथीलाच त्यांचा टाक वर काढतो आणि पूजतो. तर ज्याचं जसं म्हणणं असेल, पण या दिवशी निदान तरी पितरांची तिथी असल्यामुळे त्या टाकाला पूजायला अजिबात विसरू नका. गणपती बाप्पांना त्याचबरोबर ज्या ज्या देवीदेवतांना आपण स्नान घालून घेतलं त्या सर्व देवीदेवतांना गंध लावून घेऊया. तर सर्वच देवीदेवतांना आपण चंदनाचा गंध लावू शकतो. त्याचबरोबर ज्या स्त्री देवता आहेत त्यांना हळदी कुंकू लावलं तरीही चालतं आणि गणपती बाप्पांना देखील आपण हळद, कुंकू, चंदन हे तीनही गंध लावू शकतो. लक्ष्मी प्राप्तीचा दिवस म्हणून अक्षय्य तृतीयेचा दिवस ओळखला जातो. तर या दिवसाचं औचित्य साधून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी म्हणून पांढऱ्या किंवा पिवळ्या कवड्या घेऊ शकता. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंचा कूर्म अवतार कासवसुद्धा घेऊ शकता.
ज्यांचा काही व्यापार व्यवसाय असेल त्यांनीसुद्धा आपल्या दुकानामध्ये किंवा आपल्या गाळ्यामध्ये ठेवण्यासाठी म्हणून कासव घेतलं तरीही चालेल. पितळेचं घ्या, तांब्याचं घ्या किंवा क्रिस्टलचं म्हणजे काचेचं घ्या, काही हरकत नाही. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंना प्रिय आणि माता लक्ष्मीचा भाऊ म्हणून ओळखला जाणारा शंख देखील तुम्ही या दिवशी घेऊ शकता. दक्षिणावर्ती घ्या किंवा विष्णू शंख घ्या, काहीच हरकत नाही. पण या दिवशी आपण ज्या काही गोष्टी खरेदी करतो तर त्यांच्यामध्ये उत्तरोत्तर वाढ होत राहते किंवा अक्षय्य पुण्य आपल्याला त्याचं प्राप्त होत राहतं. आपण या दिवशी जी चांगली कामं करू त्याचं पुण्यसुद्धा सदैव अविनाशी राहतं. तर या गोष्टी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. आता अक्षय पात्राची पूजा कशी करायची ते पाहूया. देवघराच्या समोरच इथे जागा आहे तर तिथेच मी मांडणी केली. तुमचं देवघर अगदी लहान असेल तर त्याच्यासमोर तुम्ही पाट किंवा चौरंग ठेवून त्याच्यावर लाल रंगाचा कपडा अंथरून तिथे तुम्ही अक्षय पात्र मांडून घेऊ शकता. ही जी लक्ष्मीची पावलं आहेत ती आम्ही दिवाळीच्या वेळा घेत असतो, तर तीही लक्ष्मीपूजा या दिवशी होतेच, त्यामुळे मी ठेवलेली आहेत. तुम्ही नाही ठेवली, तुमच्याकडे नसतील तर काही हरकत नाही, तुम्ही फक्त अक्षय पात्र मांडून त्याची पूजा करू शकता. एक तांब्याचा तांब्या घ्यायचा. बघा, दुसरा कोणत्याही धातूचा तांब्या घेऊ नका. तांब्याचंच भांडं अक्षय पात्र म्हणून पूजलं जातं. यामागची काय कथा आहे ती मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेली आहे. सूर्यपूजेचे आपले जे व्हिडिओ आहेत त्यामध्ये तुम्हाला ती कथा ऐकायला मिळेल. पण अक्षय तृतीयेच्या निमित्ताने पुन्हा ऐकायची असेल तर कमेंट्सद्वारे नक्की कळवा. मी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या अगोदर जे काही व्हिडिओ शेअर करेल त्यातल्या एका व्हिडिओत ती कथासुद्धा सांगेल. तर तांब्याच्या भांड्यामध्ये आपल्याला अखंड तांदूळ घ्यायचे असतात, तुटलेले तांदूळ नाही, अखंड तांदूळ ज्यांना आपण अक्षता म्हणतो तर त्या या तांब्याच्या भांड्यात भरायच्या. तांब्याच्या भांड्याला बाहेरून सर्व बाजूंनी हळदी कुंकू आणि चंदनाची बोटं लावून घ्यायची. फक्त हळदी कुंकवाची लावली तरीही चालतील. त्याचबरोबर या तांदळामध्ये आपल्याला एक हळकुंड जे लेकूरवाळं असावं, म्हणजे ज्याला फाटे फुटलेले असतील तर ते हळकुंड, त्याचबरोबर 1 रुपयाचं किंवा 5 रुपयाचं एक नाणं, आपल्याकडे असणारी सोन्या चांदीची एखादी वस्तू आणि कवडी ठेवायची आहे. आणि या सर्वांची हळदी कुंकू लावून धूपदीपांनी ओवाळून पूजा देखील करायची आहे. आता आपल्याला अक्षय तृतीयेची पूजा करताना कोणकोणते मंत्र म्हणायचे असतात तेही मी तुम्हाला सांगते. श्री गणेशाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः, ओम अन्नपूर्णाय नमः, ओम श्री कुलस्वामिनी देव्ये नमः, ओम पितृभ्यो नमः किंवा पितृदेवो भव अशा पद्धतीने मंत्र म्हणायचे आणि सर्व देवी देवतांना मनोभावे नमस्कार करायचा. साध्या सोप्याच पण मनापासून केलेल्या अक्षय पात्राच्या या पूजेमुळे आपलं संपूर्ण कुटुंब सुखी होऊन जातं. बघा, अक्षय पात्र म्हणून आपण ज्या ज्या गोष्टी वापरतो, जसं की तांबं हे सूर्यपूजेचं प्रतीक आहे. तांब्यातले जे काही तांदूळ आहेत, अखंड अक्षता आहेत, तर त्या शुक्रग्रहाचं प्रतीक आहे आणि शुक्रग्रहाचा थेट संबंध माता लक्ष्मीशी आहे. याशिवाय तांदळाला पूर्णान्न देखील मानलं जातं, म्हणून आपण अक्षय पात्रामध्ये तांदूळ हे धान्य भरायचं असतं.
यामध्ये जे हळकुंड असतं तर ते लेकूरवाळं हळकुंड यासाठी ठेवतात, कारण हळद ही वंशवृद्धीचं प्रतीक मानली जाते आणि आपल्या घरातील वंशवेल ही सदैव बहरलेली असावी, फुललेली असावी म्हणून त्याच्यामध्ये आपण अख्खं हळकुंड ठेवतो. याशिवाय हळकुंडाचा रंग पिवळा म्हणजे ते गुरुग्रहाचं देखील प्रतीक आहे. भगवान विष्णूंना देखील हळकुंड वाहिलं जातं, माता लक्ष्मीला देखील हळकुंड वाहिलं जातं. 1 रुपयाचं किंवा 5 रुपयाचं नाणं अक्षय पात्रामध्ये ठेवण्याचं कारण हे की पैसा आपण चलनामध्ये वापरतो. पैशांचं काहीतरी प्रतीक आपण अक्षय पात्रामध्ये ठेवून पूजलं तर आपल्याकडे सुद्धा दिवसेंदिवस चांगला पैसा येईल, आपली आर्थिक परिस्थिती चांगली होईल, या हेतूने आपण ते पैशांचं प्रतीक यामध्ये ठेवलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नोट देखील ठेवू शकता नाण्याऐवजी. त्याचबरोबर कवडी आज आपण फक्त लक्ष्मीकारक म्हणून पूजतो, पण पूर्वीच्या काळी कवडीसुद्धा चलनामध्ये वापरली जायची. आता कवडीला कवडी मोल समजलं जातं. तर पूर्वीच्या काळचं पैशांचं प्रतीक आणि आजच्या काळाचं पैशाचं प्रतीक आणि पैसा आपल्यासाठी लक्ष्मीकारक असतो म्हणून आपण या दोन्ही गोष्टी अक्षय पात्रामध्ये ठेवाव्या आणि त्यांची पूजा जरूर करावी. राहिला विषय सोन्या चांदीच्या ठेवलेल्या वस्तूचा, तर सोनं चांदी तसंही या दिवशी घेणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं किंवा लाभदायी मानलं जातं. यामध्ये उत्तरोत्तर वाढ होत राहते असं म्हणतात आणि त्याचं पुण्यही आपल्याला मिळतं. पण आजकालचा सोन्या चांदीचा भाव पाहिला तर आपण या गोष्टी नाही घेऊ शकत, एवढी महागाई आहे. जवळपास 90,000च्या वर सोनं चाललेलं आहे. पण आपल्याकडे आधीपासूनच एखादं सोन्या चांदीचं नाणं असेल किंवा दागिना असेल तर आपण तात्पुरता तो अक्षय पात्रामध्ये ठेवून पूजला तरी पण काही बिघडणार नाही. तर अशा पद्धतीचं हे अक्षय पात्राचं महत्त्व आहे. अक्षय्य तृतीयेला केली जाणारी देवपूजा तसेच अक्षय पात्राची पूजा आपण पाहिली. आता या दिवशी केली जाणारी पितृपूजा कशी करायची तेही पाहूया. तर अक्षय्य तृतीयेच्या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ उदक कुंभ पूजून ते दान करण्याची पद्धत आहे. उदक कुंभ म्हणजे पाणी ठेवण्याचे मातीचे घडे. सर्वसामान्य भाषेमध्ये आपण त्याला करा आणि केळी असं म्हणतो. तर या करा केळीचं पूजनसुद्धा आपल्याला आपल्या देवघराच्या समोर करता येईल किंवा तिथे जागा नसेल तर साईडला कुठेतरी आपण त्याच खोलीमध्ये ही पूजा मांडणी करू शकतो. अगदी देवाच्या खोलीत जागा नसेल तर दुसऱ्या कोणत्याही खोलीत तुम्ही ही पूजा मांडली तरीही चालेल. तुम्हाला दिशेचा विचार करायचा असेल तर पितरांची दिशा ही दक्षिण दिशा असते आणि पितरांच्या समोर आपण त्यांची पूजा करायला बसलो तर आपलं तोंड उत्तरेला होईल, अशा पद्धतीने सुद्धा तुम्हाला ही पूजा मांडता येईल. तर एक पाट किंवा चौरंग घ्यायचा, त्याच्यावर पांढऱ्या रंगाचं उपरणं किंवा पांढरा कपडा अंथरून घ्यायचा. शक्यतो पांढऱ्या रंगाचाच तुम्ही विचार करा कपडा म्हणून अंथरण्यासाठी, आणि नसेलच तर मग लाल वगैरे घेतला तरीही चालेल. साईडने रांगोळी वगैरे काढून घ्यायची, कारण आपण पितरांना सुद्धा देव मानतो, पितृदेवो भव. रांगोळी वगैरे काढून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला त्या आसनावर एक प्लेट ठेवायची आहे. प्लेटमध्ये जव हे धान्य ठेवायचं. जव हे धान्य पितृपूजेसाठी महत्त्वाचं मानलं जातं. तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही गहू घेतले तरीही चालेल, म्हणजे कोणतं तरी एक धान्य त्याच्यामध्ये ठेवायचं. आता करा कोणी पूजायचा, केळी कोणी पूजायची हेही महत्त्वाचं आहे आणि ते कशा रंगाचं असावं. तर करा किंवा केळी घेताना आपल्याला ती लाल मातीचीच घ्यायची आहे. आपण बाजारामध्ये जाऊन बघतो वेगवेगळ्या प्रकारचे माठ असतात, काळ्या रंगाचे, त्याचबरोबर तांबड्या रंगाचे किंवा आजकाल डिझाईनचे पण असतात. पण ही जी करा केळी आपण पूजतो तर त्यासाठी लाल मातीचेच आपल्याला ते पाण्याचे माठ घ्यावे लागतात. करा म्हणजे मातीचा तांब्या आणि केळी म्हणजे मातीची कळशी. ज्यांच्या घरामध्ये पुरुष वारलेले आहेत आणि मग त्यांना आपण पित्र म्हणतो, तर त्या पुरुषांच्या नावाने आपल्याला करा पूजायचा असतो. आणि एखादी स्त्री वारलेली असेल तर तिच्या नावाने आपल्याला मातीची केळी म्हणजे कळशी पूजायची असते. उदाहरणार्थ आपल्या घरामध्ये आपली आजी आणि आजोबा दोघेही वारलेले आहेत, तर मग ते पती पत्नी आहेत, त्यांच्या नावाने आपल्याला हे करा आणि केळी पूजायचं झालं तर त्या प्लेटवर म्हणजे आपण जे धान्य ठेवलेलं आहे प्लेटमध्ये, तर त्या प्लेटवर आपल्याला पाण्याने भरलेली ती मातीची कळशी ठेवायची आहे. तिच्यामध्ये आपण तुळशीची पानं टाकू शकतो आणि त्याच्यावर तो मातीचा करा ठेवायचा आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुळशीची पानं टाकायची आणि मग त्याच्यावर आपण एखादं पाण्याचं फळ ठेवू शकतो, जसं की खरबूज आहे, लाल भोपळा आहे किंवा बऱ्याच ठिकाणी आंबाच ठेवण्याची पद्धत आहे. समजा आंबा एकदम छोटा आहे आणि तो त्या मातीच्या तांब्यामध्ये डायरेक्ट बुडेल असं जर होत असेल तर तुम्ही एखादी प्लेट त्याच्यावर ठेवा आणि मग त्याच्यावर आंबा ठेवा. तसं ठेवायचं नसेल तर साईडला आपण ती फळं ठेवली तरीही चालतं. या मातीच्या करा केळींना आपण लाल रंगाचा धागा देखील बांधू शकतो, जसं की त्याला रक्षासूत्र असं म्हटलं जातं. पूजा मांडून झाली की त्या उदक कुंभांना म्हणजे मातीच्या करा केळीला चंदनाचा, अष्टगंधाचा किंवा बुक्क्याचा यापैकी कोणता तरी एक गंध लावायचा, फुलं वाहायची, धूपदीपांनी ओवाळून पितरांचं स्मरण करत करत मनोभावे नमस्कार करायचा. तुमचं काही चुकलं माकलं असेल तर पितरांकडे क्षमा मागा, म्हणजे तुम्हाला ज्या काही अडचणी पितृदोषामुळे येतात त्याही निघून जातील. तुमच्याकडे पितृनिवारक स्तोत्र असेल, पितरांच्या संबंधित जे काही स्तोत्र वगैरे वाचले जातात तेही तुम्ही यावेळेस वाचू शकता. आता काही ठिकाणी ही पूजा देवपूजा झाली सकाळची की लगेच मांडून ठेवतात आणि ऐन 12 वाजेची वेळ होते तेव्हा नैवेद्य वगैरे दाखवून झाला की थोड्या वेळाने लगेचच या उदक कुंभांचं दान होतं. आणि काही ठिकाणी असं असतं की ऐन 12 वाजेच्या वेळेला म्हणजे जेव्हा नैवेद्य दाखवायचा आहे तेव्हाच हे घडे मांडले जातात, त्यांची पूजा होते आणि आगरी वगैरे पिळून लगेचच मग त्या उदक कुंभांना त्या दिवशी दान करतात किंवा कोणी कोणी दुसऱ्या दिवशीसुद्धा दान करतं. बघा आता ज्यांच्या घरामध्ये पती पत्नी जे वारलेले आहेत, मी तुम्हाला आजी आजोबांचं जसं उदाहरण सांगितलं त्यामध्ये समजा आजी अगोदर वारलेली आहे, म्हणजे आजी जर सवाष्ण गेलेली असेल तर मग तुम्ही त्या केळीला कुंकू हळद दोन्ही लावलं तरीही चालतं. पण आजी समजा नंतर गेलेली आहे उदाहरणार्थ, तर मग तुम्ही त्या केळीला सुद्धा बुक्का लावू शकता आणि कर्याला मग चंदन, अष्टगंध, बुक्का यापैकी कोणताही गंध लावला तरीही चालतं. अशा पद्धतीने आता समजा जे वारलेले आहेत पण ते पती पत्नी नाही आहे, पण आपल्या घरातले ते पित्र आहे म्हणून आपण पूजतो, तर मग जेव्हा असं असेल तेव्हा कराही सेपरेट ठेवायचा आणि केळीही सेपरेट ठेवायची, ती एकावर एक ठेवायची नाही. जेव्हा पती पत्नींची एकत्रित आपण पूजा करतो तर कळशी अर्थात आकाराने मोठी असते आणि कळशी किंवा केळी हे आपण स्त्रीलिंगी म्हणून उच्चारतो, तर मग ती आकारानेही मोठी असते म्हणून ती खाली ठेवतात आणि करा म्हणजे मातीचा तांब्या, तर तोही त्या केळीवर ठेवला जातो. या दिवशी आमरस आणि पुरणपोळी हा नैवेद्य देवांना आणि पितरांना दाखवण्याची पद्धत आहे. बऱ्याच ठिकाणी हाही नियम पाळला जातो की जोपर्यंत अक्षय्य तृतीयेला पितरांच्या नावाने आंबा आगरीवर पिळला जात नाही किंवा त्यांना आमरस पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जात नाही तोपर्यंत घरातला एक मोठा माणूस किंवा बाई आंबा खात नाही. तर तुमच्याकडे हा नियम पाळतात का मला कमेंट्स करून नक्की सांगा. याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे अक्षय्य तृतीयेला काय काय केलं जातं किंवा नैवेद्य काही वेगळा राहत असेल तर तेही सांगा. भागानुसार बऱ्याच पद्धती बदलतात, तर आम्हाला सुद्धा ऐकायला नक्की आवडेल. तसेच कोरडा शिधा देखील आपण भरून या पितरांच्या पूजेसमोर ठेवू शकतो. कोरड्या शिध्यामध्ये काय काय ठेवायचं तर एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बेसन पीठ, एक वाटी तांदूळ, एक वाटी तेल, थोडासा गूळ, मीठ आणि लाल सुक्या मिरच्या. आणि हे सगळं नंतर आपण गोरगरिबांना किंवा ब्राह्मणांना दान करून देऊ शकतो उदक कुंभांसह. किंवा मग तुमच्याकडे अशी पद्धत नसेल दान वगैरे करण्याची तर ते जे मातीचे घडे असतात ते आपण आपल्याच घरी पाणी पिण्यासाठी म्हणून वापरू शकतो. तसंही चैत्र ते आषाढ हे जे 4 महिने असतात ते प्रखर उन्हाळ्याचे उष्णतेचे असतात आणि या काळामध्ये आपण जर कुणाला पाण्याचं दान केलं तर त्याचं पुण्य आपल्यासाठी अक्षय राहतं, अविनाशी राहतं आणि हेच पुण्य आपल्याला कायम कामात येतं. तर मग बागबगीचे जिथे असतात तिथे तुम्ही हे मातीचे घडे पाणी भरून ठेवले तर पशुपक्षी ते पाणी पिऊ शकतात. किंवा पानपोई तुम्हाला कुठे दान करायची असेल तर जिथे मंदिरांचं ठिकाण असेल किंवा अगदी खूप लोकं उठतात बसतात पण पाण्याची सोय नाही अशा ठिकाणी तुम्ही ती मातीची कळशी किंवा घडा मोठा भरून ठेवला, त्याच्यावर एखादा तांब्या ग्लास नेऊन ठेवला तर येणारे जाणारे पाणी पिऊ शकतात. त्याचबरोबर हा जो शिधा असतो तोही नंतर तुम्ही तुमच्या स्वयंपाकात वापरला तर चांगलंच आहे, पण या दिवशी दान करण्याचं महत्त्व आहे म्हणून मी तुम्हाला हे सांगितलं. आता या दिवशी घरातली नकारात्मकता घालवण्यासाठी किंवा पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी अग्निहोत्र किंवा होम करण्याची देखील पद्धत आहे. तर माझ्याकडे हे होमपात्र आहे, त्याच्यामध्येच मी तो केला. तुमच्याकडे नसेल तर एखादं मोठं ताट घ्या किंवा मातीचं भांडं घ्या, नाहीतर मग आपलं ते पत्र्याचं घमेलं वगैरे असतं ना, तर त्याच्यामध्ये तुम्ही एखादी गोवरी आणि थोडीशी लाकडं पेटवून घ्यायची. लाकडं नसतील तर गोवरी पेटवून घ्या, त्याच्यावर तूप टाका, भात टाका किंवा आपण जो पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला असतो ते सगळं काही थोडं थोडं टाकायचं, थोडासा कापूर टाकायचा आणि आपण त्याच्यावर थोडासा आंबा पिळायचा, म्हणजे पितरांपर्यंत तो सुवास पोहोचला असा त्याचा अर्थ होतो. माझ्याकडे हवन सामग्री होती, थोडीशी लाकडं आणि ते जे आयुर्वेदिक असतं ना पालापाचोळा, तर तेही होतं आणि त्याच्यावर मी थोडीशी गोवरी पेटवून मग ठेवली आणि थोडासा आंबा पिळून मग ते तुम्हाला आगरी म्हणून दाखवलेलं आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही सर्व कुटुंबीय मिळून जेवण करू शकता. हवं तर या दिवशी तुम्ही तुमच्या घरी उपास करू म्हणून एखाद्या दाम्पत्याला जेवायला बोलवलं तरीही चालेल किंवा एखाद्या पुरुषाला किंवा एखाद्या स्त्रीलाच फक्त उपास करू म्हणून तुम्ही जेवायला बोलवू शकता. आता ज्या घरी फक्त स्त्रीच्या नावानेच पितरांची पूजा झालेली आहे त्यांनी एखाद्या स्त्रीला बोलवलं तरीही चालेल. स्त्री पुरुष दोघांच्याही नावाने पितृपूजा झाली असेल तर दाम्पत्याला बोलवा, फक्त पुरुषाच्याच नावाने झाली असेल तर एखाद्या पुरुषाला तुम्ही उपास करू म्हणून बोलवलं तरीही चालतं. आता आपण जो काही अग्निहोत्राचा होम केलेला आहे किंवा आगरीचा होम अशा पद्धतीने एखाद्या भांड्यात केलेला असेल तर तो तुम्ही तुमच्या घरामध्ये फिरवला तर त्यामुळे काय होतं माहिती आहे का, जी नकारात्मकता असते ती निघून जाते, पितृदोष असेल तर तोही निघून जातो. संपूर्ण घराच्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये हा जो धूप आहे तो पसरला पाहिजे, फक्त टॉयलेट बाथरूमची जागा सोडून. आणि जेव्हा तुम्ही हा होम घरामध्ये फिरवताय तेव्हा दरवाजे सगळे उघडून द्यायचे, जेणेकरून नकारात्मक ऊर्जा इडापिडा ज्या काही आहेत त्या सगळ्या या धुराने धुपाने बाहेर निघून जातील. अशा पद्धतीने अक्षय्य तृतीयेची ही पूजा आहे. जो कोणी या दिवशी देवपूजा आणि पितृपूजा नेमधर्माने करतो तर त्याला खरंच अक्षय्य पुण्य प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. आणि अक्षय्य पुण्य असं असतं की ते कायमस्वरूपी चिरकाल आपल्याजवळ टिकून राहतं आणि वेळोवेळी संकटकाळी ते आपल्याला कामात येतं. समजा तुम्हाला मातीचे हे करा केळी कुठेही पाण्यासह दान करायचे नसतील किंवा तुमच्याकडे तशी पद्धतच नसेल तर मग ही पूजा तुम्ही दुसऱ्या दिवशी उचलायची आणि हे पाणी तुम्ही झाडांना घालून दिलं तरीही चालेल. किंवा मग आजूबाजूला पशुपक्षी येत असतील तर तिथे तुम्ही छोट्या छोट्या भांड्यांमध्ये हे पाणी भरून ठेवू शकता, म्हणजे ते पितील आणि कुणाला तरी तुमच्याकडून कळत नकळत हे पाण्याचं दानच होऊन जाईल.
मंडळी, अक्षय्य तृतीयेच्या निमित्ताने शेअर केलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.